स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आदिवासी विकास विभाग पदभरतीविषयी अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत, तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. जसं की आपल्या सर्वांनाच माहिती आहे, 2023मध्ये आदिवासी विकास विभागामध्ये 600पेक्षा जास्त जागांसाठी वेगवेगळ्या पदांसाठी भरती निघालेली होती, परंतु काही कारणास्तव त्या भरतीला स्थगिती मिळाली होती आणि त्यानंतर सांगण्यात आलं होतं पुढील निर्णय येईपर्यंत या भरतीला स्थगिती राहील आणि त्यानंतर भरती प्रक्रिया पुन्हा नव्याने सुरू केली जाईल. तर त्याविषयी अतिशय महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे, कारण त्यावेळेस जर विचार केला तर आदिवासी विकास पदभरतीला जेवढे पण फॉर्म आहे ते फॉर्म पण भरून झाले होते, फक्त ॲडमिट कार्ड यायचे बाकी होते. तर बहुतेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत होते की आता परीक्षा होईल की नाही, जी फी भरली आहे ती फी रिटर्न भेटेल का, नाहीतर नव्याने फॉर्म भरायचा असेल तर पुन्हा फी भरावी लागेल का, अशा प्रकारचे वेगवेगळे प्रश्न विद्यार्थ्यांकडून विचारले जात होते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला बघण्यासाठी भेटणार आहेत, तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, आपल्याकडे माहिती आल्याप्रमाणे 600 ते 700 जागांसाठी ही पदभरती होणार आहे. आता मागे ज्या पण विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते त्यांना नव्याने फॉर्म भरावे लागणार नाहीये, परंतु ही जाहिरात पुन्हा नव्याने इथं प्रसिद्ध होईल. तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये काही एडिट करायचं असेल, आधीच फॉर्म भरला असेल तर ती माहिती तुम्ही एडिट करू शकता, काही तुम्हाला चेंजेस करायचं असेल तर चेंज करू शकता. आणि एखाद्या विद्यार्थ्याला फॉर्म नवीन भरायचा असेल, या अगोदर त्यांनी भरतीसाठी अर्ज केला नसेल, या आदिवासी विकास पदभरतीसाठी अर्ज केलेला नसेल तर तो नव्याने अर्ज करू शकतो, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर यामध्ये 600पेक्षा जास्त जागा असणार आहे. माझ्या अंदाजानुसार 700च्या आसपास तुम्हाला जागा बघण्यासाठी भेटणार आहे आणि ही जाहिरात पुन्हा नव्याने प्रसिद्ध होणार आहे. नवीन अर्ज तुमच्याकडून मागवले जातील, पुन्हा अर्ज भरून त्यानंतर पेपर घेतले जातील, अशा प्रकारचं अपडेट समोर आलेले मित्रांनो. आणि यामध्ये नव्याने जाहिरात प्रसिद्ध करण्याचं मुख्य कारण म्हणजे SEBC आरक्षणासहित ही जाहिरात आता प्रसिद्ध होणार आहे. मागील जागांमध्ये जास्त काही बदलाव केला जाणार नाहीये, फक्त या कॅटेगरीला इथं आरक्षणासहित ज्या जागा आहेत त्या या जाहिरातीमध्ये नमूद केल्या जातील आणि नव्याने जाहिरात प्रसिद्ध होईल. अर्ज तुमच्याकडून मागून घेतले जातील, त्यानंतर लवकरात लवकर परीक्षा घेतली जाईल आणि त्यानंतर ज्यांचं पण सिलेक्शन होईल त्यांना नियुक्ती दिली जाईल. ठीक आहे, अशा प्रकारची इथं प्रोसेस असणार आहे. या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्यासोबत आदिवासी विकास विभाग पदभरतीसाठी आपण अतिशय महत्त्वाच्या नोट्स काढलेल्या आहेत. तर बघा, यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या विषयाच्या नोट्स भेटणार आहे. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी या सर्व विषयांच्या नोट्स आपल्यातर्फे अतिशय कमी किमतीमध्ये उपलब्ध करून दिल्या जात आहे. तर या सर्व विषयांच्या नोट्सची प्राइस आपण ठेवलेली फक्त 149 रुपीज. प्रत्येक विषयाच्या ज्या नोट्स असणार आहे टॉपिकनुसार वेगवेगळ्या PDFच्या माध्यमाने तुम्हाला दिल्या जाणार आहे. प्रत्येक विषयाचं सेपरेट तुम्हाला 150 ते 200 पेजेसचं PDF दिलं जाईल. टॉपिकनुसार अभ्यासक्रम दिलेला आहे, जेणेकरून तुम्ही अभ्यासासाठी त्या नोट्स वापरू शकता. त्याची प्राइस 149 रुपीज ठेवलेली आहे. तुम्हाला या भरतीसाठी नोट्स पाहिजे असेल तर तुम्हाला नंबर दिसत असेल 9139643199 या नंबरवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे, स्क्रीनशॉट पाठवायचं आहे याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती. त्यानंतर तुम्हाला 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व नोट्स भेटून जातील. ठीक आहे, पेमेंटसाठी हाच नंबर आहे आणि व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवण्यासाठी सुद्धा हाच नंबर असणार आहे. अजून महत्त्वाचं म्हणजे यामध्ये बघा आपल्याला हे अपडेट कुठून भेटलेलं आहे. तसं आपण जर म्हटलं तर RTI file पण केलं होतं आणि त्यासोबत आज जर म्हटलं तर आपल्याला इथं सुद्धा माहिती भेटलेली आहे. बघा, पुढील येत्या 2 आठवड्यामध्ये सर्व भरती प्रक्रियेची जी माहिती आहे ती पूर्ण केली जाईल आणि नव्याने जाहिरात इथं निघेल किंवा नव्याने जाहिरात प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर जे पण उमेदवार आहेत त्यानुसार अर्ज करू शकतात. मागील उमेदवारांनी अर्ज केला असेल तर त्यांना पुन्हा अर्ज करण्याची गरज नाही आहे, परंतु ते अर्ज एडिट करू शकतात. अशा प्रकारची माहिती इथं समोर आलेली आहे मित्रांनो. तर त्यासाठी तुम्ही आदिवासी विकास विभागामध्ये अर्ज केला असेल तर तुमची जी पण पदभरती असेल, ज्या पण पदासाठी तुम्ही अर्ज केलेला आहे त्याची तयारी तुम्ही व्यवस्थित चालू ठेवा. ही भरती प्रक्रिया स्थगित केली गेली नाही आहे, आता पुन्हा नव्याने सुरू होणार आहे. येत्या 2 आठवड्यामध्ये तुम्हाला या भरतीची जाहिरात बघण्यासाठी भेटेल. जे पण अपडेट असेल ते तुम्हाला बघण्यासाठी भेटेल आणि भरती प्रक्रियेला सुरुवात होऊन जाणार आहे. तर अशा प्रकारचं अतिशय महत्त्वाचं अपडेट होतं. यासोबत अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजेच या भरतीची परीक्षा कधी होऊ शकते, तर येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये या भरतीची परीक्षा देखील होऊन जाणार आहे. फॉर्म भरण्यासाठी अगदी कमी कालावधी दिला जाणार आहे. त्यानंतर लगेच ॲडमिट कार्ड, त्यानंतर लगेच पेपर आणि त्यानंतर लगेच निकाल अशा प्रकारची प्रोसेस होणार आहे. येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये या भरतीची संपूर्ण प्रक्रिया संपवली जाणार आहे. तर अशा प्रकारचं अपडेट आपल्याकडे आलेलं आहे. या व्यतिरिक्त तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.